नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हवामानामध्ये दुपारनंतर बदल झाला असून कोणत्या भागामध्ये किती स्वरूपाचा पाऊस पडणार आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. काल बहुतांश भागामध्ये वादळी व वाऱ्यासह गारपिटाचा पाऊस देखील झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती स्वरूपाचा पाऊस राहणार, वादळी पाऊस राहणार आहे की मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भकडून. तर शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर या भागाकडे बघितलं असता आज दुपारी पाऊस हा दर्शवित आहे. तो दुपारला वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता. आणि इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, गोंदिया ह्या भागाकडे देखील पावसाची शक्यता आहे दुपारपासून. तर शेतकरी मित्रांनो, इकडे जर बघितलं असता अमरावती या भागामध्ये वादळी व गडगडासह पाऊस पडण्याची हीच शक्यता आहे. पुढील बघितलं असता वाशिम झालं, पुसद झालं, हिंगोली झालं, उमरखेड झालं, इकडं नांदेड झालं. नांदेड या भागामध्ये गारपीट व वादळी स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे दुपारी. आणि परळी झालं, अहमदपूर झालं, दिगूर झालं, निजामाबाद, उदगीर ह्या इकडं लातूरपर्यंत पावसाचे वातावरण हे तयार झाले असून जोरदार पाऊस पडण्याची ही शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, समोर बघितले असता वाशिम, लोणार, चिखली, कारंजा, अकोला, अमरावती, आर्वी, अचलपूर, वरुड या भागापर्यंत पाऊस हा दुपारपर्यंत चांगले वातावरण हे तयार होणार आहे आणि काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा देखील पाऊस पडण्याची ही शक्यता आहे. समोर बघितले असता शेतकरी मित्रांनो, खामगाव असेल, चिखली असेल, सिल्लोड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पैठण असेल, बीड असेल, माजलगाव असेल, जामखेड असेल, अहमदनगर असेल, काजी असेल, पेठ असेल या भागापर्यंत पावसाचे वातावरण दुपारपर्यंत आज होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तालुका निहाय जर बघायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, मंठा असेल, जिंतूर असेल, बोरी असेल, झरी असेल या भागामध्ये, औंटल असेल, हिंगोली असेल, जयपूर या भागामध्ये लोणी, लोणार, रिसोड, बीबी, सेवाली, पानेवाडी या भागामध्ये पावसाची शक्यता ही दाट आहे. दुपारपर्यंत पाऊस हा चांगला हजेरी लावणार आहे. तर शेतकरी मित्र, इकडं समोर जर बघितलं असता इकडं सांगली साताराकडे इकडं बघा वडूज, विटा, मयानी या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. साताराकडे पावसाची शक्यता नसून इकडं जर बघितलं असता वाशिमकडे, नांदेडकडे इकडं चांगली पावसाची ही शक्यता हे दिसत आहे शेतकरी मित्रांनो. शेगाव, अमरावती, चिंदवाडा या भागापर्यंत छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूरपासून, नांदेडपासून तर इकडे समोर नागपूरपर्यंत, इकडं नागपूरपर्यंत पावसाची वातावरण तयार असून पोषक होऊन या भागामध्ये वादळी व गारपीट स्वरूपाचा दुपारपर्यंत पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं नागपूरकडे बघितलं असता कोणत्या भागामध्ये किती स्वरूपाचा पाऊस पडणार आहे त्या संबंधित. तर शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये बघितलं असता आता भंडारा असेल, उमरखेड असेल, पवनी असेल, साकोली असेल, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तर इकडं सिंदेवाही, भद्रावती, मूल, चंद्रपूर, चामोर्शी, राजुरा या भागामध्ये दुपारनंतर पोषक वातावरण, पाण्यासारखं पोषक वातावरण तयार राहून वादळी व गारपीट स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. काल देखील इकडं ह्या चंद्रपूर भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट व वादळी स्वरूपाचा पाऊस हा आला होता. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली दुपारची अपडेट. जर नवीन अपडेट आल्यास आपण या चॅनलवर देत राहू. धन्यवाद.